नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुखी जीवन जगण्याचे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत, मात्र यासाठी तुमचं शारीरिक स्वास्थ्य उत्तम असावं, तसेच लैंगिक आरोग्य स्वास्थ्य जपणं ही देखील आपली जबाबदारीच आहे. आनंदी जीवन जगण्याचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. अनेक जण भीतीनं किंवा संकोच बाळगल्यानं यावर व्यक्त होत नाहीत, त्यामुळे दाम्पत्य जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात. खरं तर वैवाहिक जीवनामध्ये तुम्ही सेक्सचा पुरेपूर आनंद घेत असाल तर तुमच्या जीवनामध्ये सुखांच्या क्षणांची बरसात होत राहणार हे मात्र नक्की. तुमच्या लैंगिक जीवनावर परिणाम करू शकणाऱ्या अनेक महत्त्वाच्या अशा समस्या आहेत आणि त्यावरच मार्गदर्शनासाठी गेली अनेक वर्ष तुमच्यासाठी Saam TVने हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. लैंगिक आरोग्याविषयी असलेले अनेक समज गैरसमज दूर करण्यासाठी तसेच त्या संदर्भातील इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवर तज्ज्ञ आणि नामांकित असे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट आणि युरिओलॉजिस्ट डॉक्टर विजय दहिफळे सर आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करीत असतात. त्याशिवाय फोनवरून आलेल्या अनेक प्रेक्षकांच्या प्रश्नांना डॉक्टर उत्तरं देखील देत असतात. जाणून घेऊयात डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, Saam TVच्या स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
प्रेक्षक हो, कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, मात्र त्यापूर्वी सरांच्या नवी मुंबई येथील नेरूळ सेंटरवरील एक प्रसंग मला या ठिकाणी सांगावासा वाटतो. खरं तर अतिशय महत्त्वाचा प्रसंग आहे. सरांच्या नेरूळ OPDवर एक 50 वर्षीय गृहस्थ आपल्या 26 वर्षीय मुलीला घेऊन आले. वडील एकदम चिंताग्रस्त होते. मुलगी चांगली नोकरीला होती, वास्तुविशारद होती. मुलीचं 8 महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. मुलगा देखील चांगल्या कंपनीत अभियंता होता.
मुलीच्या वडिलांचे मित्र आपल्या सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमाचे नियमित दर्शक, त्यामुळे त्यांनीच तू एकदा दहिफळे सरांकडे जा आणि Saam TVवर त्यांचा एकदा त्याआधी Saam TVवर दर शुक्रवारी येणारा सुखी जीवनाचा मंत्र हा कार्यक्रम बघ, तुझ्या मुलीचा प्रॉब्लेम फक्त तेच समजू शकतील आणि तिला मदत करून यातून बाहेर काढू शकतील, असा सल्ला त्यांनी दिला. नंतर मुलीने देखील हा शो यूट्यूबवर पाहिला आणि ती वडिलांना घेऊन सरांकडे आली. सरांनी तिला समस्या विचारली. मुलगी सांगू लागली. ती म्हणाली, सर माझ्या लग्नाला 8 महिने झाले तरीही माझा नवरा जवळ झोपत नाही. संबंध ठेवणं तर लांबची गोष्ट, पण माझा नवरा साधं बेडवरही झोपायला तयार नाही. आमचे संबंध सुधारावेत म्हणून एक मुलगी म्हणून मी किती प्रयत्न करणार, शेवटी मी किती पुढाकार घेणार. मुलगी अतिशय हतबल होती. मुलगी पुढे म्हणाली, सर मी एक दोनदा फोर्सफुली त्याला संबंध ठेवण्यासाठी तयारही केलं, मात्र मला कमजोरी आहे आणि मला टायमिंग साधता येत नाही असं म्हणून तो अक्षरशः रडायला लागला. यावर उपाय म्हणून कमजोरीची ट्रीटमेंट घे असं ज्यावेळी मी त्याला सांगितलं तेव्हा मी एवढा सुशिक्षित असूनही यावर असं काही उपाय आहेत, ही समस्या पूर्णपणे ठीक होऊ शकते हे मला माहीत नाही असं तो म्हणाला. आणि या सगळ्यामुळे आमच्यामध्ये अगदी दररोज भांडणं होतात. माझे सासू सासरे तर माझा मुलगा एकदम ठीक आहे, त्यामुळे तुला सोबत राहायचं असेल तर राहा, नाहीतर डिवॉर्स घे आणि घर सोडून निघून जा असं सांगतात. शेवटी त्यांच्या अशा धमकावण्याला मी कंटाळले आणि घर सोडून निघून आले. आता माझ्यामुळे माझे आई वडील अगदी चिंतेत आहेत. शेजारी पाजाऱ्यांचे टोमणे ऐकून ते एकदम त्रस्त झाले आहेत. सर मी काय करू मला समजत नाही आणि या सगळ्या प्रकरणामुळे मी देखील आता डिप्रेशनमध्ये चालली आहे. सरांनी सर्व प्रकरण अतिशय शांतपणे ऐकलं. त्यानंतर त्यावर वडिलांचं आणि मुलीचं काउन्सिलिंग केलं. मुलीच्या वडिलांना धीर दिला आणि तुमच्या जावयाला एकदा माझ्याकडे काउन्सिलिंगसाठी घेऊन या असा सल्ला सरांनी यावेळी त्यांना दिला. तसेच कोणतीही लैंगिक समस्या असली तरीही त्याला आपण यातून बाहेर काढू असा विश्वास सरांनी त्यांना दिला. थोड्याच दिवसात मुलीच्या वडिलांनी जावयाला खूप विनवणी करून माझ्या मुलीसाठी तरी सरांकडे चला असं म्हणून सरांकडे आणले. सरांनी मुलालाही धीर दिला आणि तुला काहीही काळजी करायची गरज नाही असंही सांगितलं. आता सरांनी त्याला मेडिकल थेरपी चालू केली आहे आणि गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy ही देखील आपण करू असंही सरांनी सांगितलं. वडील आणि मुलगी अगदी रिलॅक्स आणि निर्धास्त झाले आणि म्हणाले की यातून बाहेर आलो की आम्ही सुखी जीवनाचा मंत्र लग्ना अगोदरच घेणं किती महत्त्वाचं आहे हे इतरांना देखील सांगू. सर म्हणाले, तुम्ही या समस्येतून नक्कीच बाहेर येणार. खरं तर मेडिकल टर्ममध्ये याला परफॉर्मन्स एन्झायटी सेक्शुअल डायस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर काय सांगाल, अशा प्रकारची जर समस्या असेल आणि त्यामुळे जर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचत असेल तर नक्की यावर काय काय उपाय आहेत?
हो. हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हां. आता एक महत्त्वाची गोष्ट पाहिली प्रियंकाजी, लैंगिक शिक्षण काळाची गरज हे का म्हणतो आपण?
हं. अगदी अगदी
पण एवढं कितीही इंजिनियर झाले, कितीही आणखी आर्किटेक्ट झाले, बेसिकमध्ये काय प्रॉब्लेम.
अगदी
बरं, आजार असा आहे की पूर्ण फॅमिली त्रस्त आहे, शेजारी पाजारी टोमणे देतात आणि स्वतः मुलगी डिप्रेशनमध्ये चाललेली आहे.
बरोबर. टोमणे देतात, बरोबर. हो
परफॉर्मन्स अँझायटी बोलूया आपण यावर आज.
हो, नक्की
सर्वप्रथम आपल्या जगभरातील Saam TVच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचा सर्वांचं अगदी मनापासून अभिनंदन, अतिशय मनापासून कौतुक. आणि तुम्ही ज्या पद्धतीने हा शो पाहता, या शोमध्ये सहभागी होता, हीच खरी आमच्या कार्यक्रमाची शोभा आहे. काय असते परफॉर्मन्स अँझायटी? परफॉर्मन्स अँझायटी म्हणजे काही कारणामुळं हा मुलगा पहा 8-8 महिने संबंध नाही केला तर दोष कोणाला द्यायचा? म्हणजे मुलगी त्रस्त आहे आणि आपल्याकडे मुलीला लिमिटेशन येतो. मुलगीचा पुढाकार घ्यायला लागले की वेगवेगळे प्रश्न यायला लागतात. मग ही मुलगी त्रस्त झाली, बरं आईवडील अजिबात तयार नसतात की माझ्या मुलाला काही आहे. मित्रांनो, असं नसतं. अशा प्रकारचे सेपरेशन, डिवोर्सेसचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे. म्हणून तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटा, नक्कीच तुम्ही यातनं बाहेर याल आणि एक कुटुंब आपण त्यांना वाचवण्यामध्ये आपल्या ह्या सुखी जीवनाच्या मंत्राचा मोठा सहभाग राहतो. ही मोठी गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
चालेल, हो, हरकत नाही, हरकत नाही, चालेल चालेल, घेऊया.
सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे. पुण्याहून प्रमोद काळे आपल्याला प्रश्न विचारतायत. विचारा प्रमोदजी, आपला प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्कार जी, बोला.
सर, माझं वय 36 वर्ष आहे. माझं लग्न झालं, मला दोन मुलं आहेत.
बरं,
माझा प्रॉब्लेम असा आहे सर की माझं मनानेच होत आहे सर, आठवड्यात 2-3 वेळा होते.
थोडं थोडा आवाज वाढवा तुमचा.
थोडा आवाज येऊ द्या.
हां हां, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
हॅलो. सर, माझं मनाने इजॅक्युलेशन होते सर, आठवड्यात 2-3 वेळा होते आणि पूर्ण.
हां, म्हणजे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा पटकन त्या ठिकाणी शीघ्रपतन होऊन जातं, बरोबर आहे?
हो सर, आणि आठवड्यातून खूप वेळा 2-3 वेळा असं होतं सर ते. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी मला एवढं विकनेस वाटतो सर आणि कशात मन लागत नाही काम करण्यात वगैरे.
ओके ओके. आता मला एक महत्त्वाचा फरक सांगा.
आणि
हे बघा, शीघ्रपतन वेगळं म्हणजे क्रिया करताना असतं, स्वप्नदोष वगैरे होतो का, असं काही म्हणायचं आहे का तुम्हाला?
स्वप्नदोष होत आहे सर मला. माझं क्रिया करताना काही प्रॉब्लेम नाही, कारण मला 2 मुलं आहेत आतापर्यंत, काही नाही.
हां, राईट. Okay okay okay.
पण हे माझं 16व्या वर्षापासून प्रॉब्लेम आहे.
अच्छा अच्छा अच्छा. एक थोडक्यात मला सांगा, पहिले काही हस्तमैथूनची हिस्ट्री होती का तुम्हाला?
सर, वयात आल्यावर होती सर मला.
बरं बरं, ठीक आहे.
आणि त्याच्यामध्ये सर मला असं होतं की ते बाहेर पडताना मला खूप बेकार वाटायचं, त्यामुळे मी ते कंट्रोल करायचो.
ओके Okay okay.
Cement बाहेर येऊ नये म्हणून मी ते प्रेशर द्यायचो त्यावेळेस.
बरं बरं. लघवी करताना काही असं त्यातनं चिकट द्राव वगैरे जातो का असं वाटतं?
नाही सर, असं काही नाही.
बरं, ठीक आहे, चला सांगूया तुम्हाला. हा एक बेसिक लैंगिक शिक्षणातला मेन प्रश्न आहे. काय सांगितलं, 16व्या वर्षापासनं.
16व्या वर्षीपासून. अगदी.
मग याला कंजेनायटली किंवा बऱ्याचदा काय म्हणतो आपण, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा स्वप्नदोष म्हणतो.
ओके, बरोबर, नक्की.
सांगूया आपण. मित्रांनो, मुलं वयात येतात, 12-15 वर्षाची झाली की पहिल्यांदा हळूहळू त्यांना स्त्राव यायला लागतो. तो नॉर्मल असतो, त्या स्त्रावाला घाबरायचं नसतं. पण बऱ्याचदा कंडिशन अशी असते, घरामध्ये विचारायचं कोणाला, याला आपण धात सिंड्रोम म्हणतो किंवा स्वप्नदोष असं म्हणतो. हे का होतं? बऱ्याचदा न्यूरोलॉजिकल कॉजेस आहेत, बऱ्याचदा काही इन्फ्लमेशन असेल त्यामुळे होत असतं, बऱ्याचदा सेंट्रली म्हणजे ब्रेनकडनं कंट्रोल त्या ठिकाणी व्यवस्थित नसेल तरी होत असतं. नवीन नवीन त्या ठिकाणी एखाद्या वेळेला स्वप्नरंजनामध्ये जाऊन आपण क्रियेची भावना किंवा क्रियेचं चित्र समोर आणून काही ॲक्टिव्हिटी असं होत असेल तर त्याला हरकत नाही. पण हे नेहमी होत असेल, काय म्हणतात, त्यामुळे मला विकनेसपणा येतो का? कारण युरियामधनं प्रोटीन लॉस होत असतो मित्रांनो. म्हणून सांगतो, या स्वप्नदोषाला घाबरू नका. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, न्यूरोलॉजीला भेटा. भेटल्यानंतर खूप चांगले centrally acting, locally acting, peripheral acting अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. घरामध्ये सध्या बुजून राहू नका, कारण जे लग्नाळू किंवा लग्नाच्या अगोदरची मुलं असतात हे अभ्यासामध्ये ते डिस्टर्ब होतात. त्यांना ते कपडे भरल्यानंतर बाथरूममध्ये कसे वॉश करायचे हे देखील कळत नाही. पण मित्रांनो, लपू नका. खूप जणांना, सर्वांना नैसर्गिकरित्या ही गोष्ट असते. तज्ज्ञांना भेटल्यानंतर तुम्हाला अतिशय काही काळजी करायची गरज नाही.
नक्कीच या ठिकाणी तज्ज्ञांना भेटणं महत्त्वाचं आहे आणि त्यांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
फार महत्त्वाचं असतं. शुअरली, बरोबर आहे.
सर, पुढील प्रश्न हिंगोलीहून मनीषाजी आपल्याला विचारतायत.
व्हेरी गुड, घेऊया.
विचारा मनीषाजी, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, धातू किंवा सेमनमुळे केसांचे स्वास्थ्य राखण्यासाठी कशी मदत होते ह्याबद्दल माहिती द्यावी.
थोडा आवाज कमी होतोय आणि इथला आवाज थोडा वाढवा, व्हॉल्यूम तुमचा आवाज वाढवा थोडासा.
हॅलो.
हां बोला.
धातू किंवा सेमनमुळे केसांचे स्वास्थ्य राखण्यासाठी कशी मदत होते ह्याबद्दल माहिती द्यावी.
हां, अच्छा, म्हणजे केसांचं स्वास्थ्य राखायला सिमेंट किंवा वीर्याचा काही फायदा असतो का? बरोबर आहे.
हो हो हो.
तुमचं वय सांगा मला.
माझं 40.
खूप छान, खूप छान. तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक.
अभिनंदन.
कारण हा पहा तुम्ही,
छान प्रश्न होता सर आणि सगळ्यांच्या मनातला हा खरं तर प्रश्न आहे.
तुम्हाला आठवतं ब्युटी पार्लर फंक्शन असो, कुठं बाहेर जायचं असो, तुम्हाला ते केसांचं ब्युटी करणं आहे, करेटिन आठवलं?
हो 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 हो, करेक्ट आहे, करेक्ट आहे. या सगळ्या ट्रीटमेंट. हो,
हां, तर केराटिन ट्रीटमेंट. आणि त्याच पद्धतीने हे बघा, वीर्य सिमेंट ह्याचा कन्सर्न कसा येतो सांगूया आपण.
नक्की.
मित्रांनो, सिमेन हे एक असं द्रव आहे ज्यामध्ये की 200 प्रकारचे प्रोटीन आहेत, अमिनो ॲसिड्स आहेत, एन्डॉर्फिन्स आहेत, हार्मोन्स आहेत. इतके प्रोटेक्टिव्ह प्रॉडक्ट त्यामध्ये असल्यामुळं बऱ्याचदा तुम्ही म्हणाल डायरेक्टली काही वापरायचं असतं का? ते नाही. प्रत्येक कॉस्मॅटिकमध्ये स्पर्मिडिन नावाचा जो घटक असतो, कारण तो स्पर्मपासनं आलेला असतो, म्हणून त्या घटकामध्ये टिश्यू ग्रोथ फॅक्टर असतात, ट्रान्सफॉर्मिंग ग्रोथ फॅक्टर असतात. हेअर रूट म्हणजे केसांच्या रूटचं जर डेव्हलपमेंट करायचे असेल, केस चांगले शायनिंग पाहिजे असतील, न तुटणारे न दुभंगलेले पाहिजे असतील, त्याची हेल्थ चांगली पाहिजे असेल, स्प्लिट केस नको असतील, तर अशा प्रकारचे प्रोटीन कामाला येतात.
बऱ्याचदा तुम्हाला आठवतं मेहंदी लावा, बऱ्याचदा अंडा आणि मेहंदी मिक्स करून लावतो.
हो. हो, हो, हो.
शेवटी तत्व काय? प्रोटीन. हे हां, आणि हे प्रोटीन ह्या सिमेंटमध्ये अतिशय जास्त असतात.
प्रोटीन मिळणं. हं.
पण परत सांगतो, खूप जणांना वाटेल हे अशा पद्धतीने कोणी वापरतं का?
बरोबर.
नाही, त्याला प्रोसेस केलं जातं, त्याची क्वालिटी कंट्रोल पाहिलं जातं आणि त्यानंतर त्यातलं काही इन्फेक्टिव्ह आहेत का, काही त्यामध्ये एड्स आहे किंवा कुठलं इन्फेक्शन आहे किंवा बऱ्याचदा हे बोव्हाईन किंवा इतर गोष्टीमधनं सुद्धा हा सोर्स असतो, रॉ मटेरियल असतं आणि त्यामधनं ते यूज करून कॉस्मॅटिकमध्ये येतं आणि म्हणून ते कॅरेटिनसारखं काम करतं.
हो. हो. बरोबर. हं, हं. हं.
म्हणून त्यामध्ये हेसाठी आपल्याला कामाला येतं, हेअरचं स्वास्थ्य राखण्यासाठी.
काम कर. बरोबर.
हां, हो,
अगदीच समाधानकारक असं उत्तर होतं सर. पण या ठिकाणी मला आणखी एक प्रश्न, त्याला धरूनच मला एक प्रश्न विचारायचा आहे, की या धातूचा आपल्या स्ट्रेसवर काही परिणाम होतो का सर?
हरकत नाही. हो, हां हां, व्हेरी नाईस. हा एकदम एक बेसिक क्वेश्चन येतो आणि स्ट्रेसचा याचा काय संबंध आहे सांगूया आपण.
बरोबर. नक्की.
तुम्हाला बऱ्याचदा वाटत असेल स्ट्रेस, अँझायटी काय संबंध असेल याचा. बऱ्याचदा मी काय सांगतो, आपला ओन, आपला नॉन इन्फेक्टेड पार्टनर याच्यासोबत तुम्हाला कॉन्टॅक्ट आल्यानंतर हे सिमेन ॲब्सॉर्ब होतं. सिमेनमध्ये ऑक्सिटोसिन आहेत, डोपॅमिन आहेत, कॉर्टिसॉल आहेत, एन्डॉर्फिन आहेत आणि लो मॉलिक्यूल असतात जे की स्ट्रेस कमी करतात. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, अँटी इन्फ्लमेटरी एजंट आहेत आणि या सर्व एजंट्समुळे त्या ठिकाणी स्ट्रेस कमी होतो, अँझायटी कमी होते. म्हणून आपला ओन आणि नोन पार्टनर त्यासोबत विदाऊट प्रोटेक्शन जर तुमचा कॉन्टॅक्ट आला तर आपोआपच तुमचा मूड बदलणं आणि स्ट्रेस कमी होण्यासाठी याचा नक्कीच फायदा होतो. मला वाटतं सर्वांना याची माहिती मिळाली असणार आहे. चालेल.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. अगदी खरं तर हा खरंच प्रश्न सर असा होता, की जो अनेक महिलांच्या मनामध्ये आहे आणि आपण याबद्दल खरं तर असं होतं, की आपण आपल्या पार्टनरशी सुद्धा सुसंवाद आपण याबाबत साधत नाही.
हो, नाही नाही, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. आणि याचं नॉलेज देखील राहत नाही ना, याचा काही कन्सर्न आहे का हेही त्यांना माहीत नसतं.
नॉलेज देखील आपल्याला राहत नाही. नाही, नाही, नाही.
चालतं, हां, हरकत नाही.
बरोबर. पण सर मला आणखी एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे, की सेक्स लाईफमध्ये आपल्या पार्टनरबरोबर असलेला सुसंवाद या ठिकाणी किती महत्त्वाचा आहे?
हां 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 हां, हे अतिशय तुम्ही बेसिक विचारलं मला का, कारण एखाद्या व्यक्तीला आपल्या पार्टनरला कसं तयार करावं हे सुद्धा माहीत नसतं.
बरोबर. बरोबर. हो.
सांगूया आपण.
नक्की.
मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो मी की बऱ्याचदा तुम्ही बऱ्याच मूव्हीमध्ये पाहत असाल किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ऑफिसमधनं आपला पार्टनर परत येतो, परत आल्यानंतर त्या डोक्यामध्ये ऑलरेडी प्री ऑक्युपाईड असतं की मी घरी गेल्यानंतर हे करणार आहे, मी घरी गेल्यानंतर मी असं करणार आहे. पण प्रॅक्टिकली काय होतं, या ठिकाणी तुमच्या समोरच्या पार्टनरला हे माहीत नसतं. म्हणून मग पार्टनर दिवसभर थकलेला असतो, मग त्या ठिकाणी तो अलाव करत नाही. एकच गोष्ट सांगणं आहे, एकमेकाशी कॉर्डिनेशन ठेवा, गप्पा मारा. सेक्स किंवा ॲक्टिव्हिटी हा शेवटी असणारा भाग असतो, पण एक सेन्सिटिव्हिटी आहे, सेक्शुअलिटी आहे, एकमेकाची काळजी घेणं आहे, अटॅचमेंट आहे, यामुळे देखील जोडप्यामध्ये सुसंवाद तयार होतो.
नक्की. सुसंवाद महत्त्वाचा आहे.
हो हो, हरकत नाही, घेऊया.
सर पुण्याहून दीपकजी आपल्याशी बोलतायत. दीपकजी विचारा आपला प्रश्न.
हां सर, नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
हां सर, मला ते असं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, पण ते पहिल्यांदा जरा आहे ना असं लवकर येऊन जातं, नंतर त्याला थोडा उशीर लागतो. तर ॲक्च्युली आपला मिनिमम टाईम, मॅक्सिमम टाईम किती हे पाहिजे?
बरं, मला एकदा तुमचं वय सांगता?
आता 36.
बरं, आणि सध्या एक माझ्या माहितीसाठी किती टायमिंग आहे तुमचा पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा?
हॅलो.
क्रियेचा टायमिंग किती वेळ आहे तुमचा, म्हणजे काय एक 5 मिनटं 10 मिनटं?
पहिल्याला याला एक किंवा एखाद मिनिटाच्या जवळपास.
ओके. आणि
आणि नंतर मग एक 5 मिनटं, 10 मिनटं किंवा 5-7 मिनटं.
ओके ओके, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पहिल्या वेळेतच परफॉर्मन्स एकदम चांगला झाला पाहिजे, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. काही तुम्हाला डायबिटीज बीपीचा आजार आहे?
नाही नाही, कुठलंच नाही, कुठलंच.
काही स्मोकिंग ड्रिंकिंग वगैरे व्यसन?
हां, म्हणजे असं स्मोकिंग ड्रिंकिंग वगैरे नाही, असं कधीतरी एखाद 6 महिन्यातून एखादा.
बरं बरं बरं. काही पहिला हस्तमैथूनचा त्रास होता का?
हा.
हस्तमैथूनचा त्रास होता, मास्टरबेशनचा सवय होती?
हा, असं म्हणजे होता कधी थोडंसं वयात आल्यावर.
बरं, काही हरकत नाही. एकदम छान आणि सुंदर प्रश्न विचारला तुम्ही आणि सर्वांच्या मनातला हा प्रश्न आहे. सांगतो मी तुम्हाला किती कॉमन प्रश्न आहे आणि ह्यांचं अभिनंदन कौतुक आपल्या दर्शकांचं का?
हो हो,
अहो लाखो लोकांना विचारायचं असतं, पण हे पुढे आले, सांगूया आपण, हे महत्त्वाचं आहे, सांगूया आपण.
बरोबर बरोबर. आणि ते व्यक्त होतात. महत्त्वाचं.
हे बघा, या ठिकाणी हीच एक जागा की या ठिकाणीच तुम्ही विचारू शकता की मला हा प्रॉब्लेम आहे, माझा टायमिंग कमी आहे. अहो दुसऱ्यांदा तुम्ही खूपदा करताय, कुठं माहिती आहे कोणाला? पहिल्याच ह्याच्यामध्ये तुमचा परफॉर्मन्स डाऊन झाला, समोरच्याला वाटतं वा कमीत कमी 10-15 मिनटं माझ्यासोबत फोर प्ले आहे, प्ले आहे, आफ्टर प्ले आहे, अशी एक अटॅचमेंट तयार व्हावी. पण जर असं होत असेल त्याचं कारण काय असतं? बऱ्याचदा मग की महत्त्वाची हिस्ट्री विचारली, हस्तमैथूनची सवय आहे का? बऱ्याचदा हस्तमैथून देखील त्या ठिकाणी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेट करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतं. दुसरा भाग, हळूहळू त्या ठिकाणी हार्मोन्स बदलतात, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांना काही सवयी ज्या आहेत त्याचाही काही थोडाफार इम्पॅक्ट राहतो. पण एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट ॲक्सेप्ट करा की हा आजार अजिबात नाही, या ठिकाणी हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे काय, तुमच्या सवयी काय, तुमचं फिटनेस काय, तुमची एक्झरसाईज काय, तुमची योगा काय, याचं कॉम्बिनेशन देखील असतं. फक्त मेडिसिनच घेतले म्हणजे माझा टायमिंग वाढेल असा भाग नसतो. किगल एक्झरसाईजसारख्या अतिशय सुंदर एक्झरसाईज आहेत. एक थोडक्यात किगल म्हणजे काय या ठिकाणी सांगतो. किगल म्हणजे पिवोकॉक्सिजल लिगामेंट, म्हणजे आपलं मूलबंध जो असतो तो त्या ठिकाणी आपल्याला 10 ते 15 वेळा आपल्याला आकुंचन प्रसरण पावला तर आपोआप हा टायमिंग वाढेल, कंट्रोलमध्ये येईल. आणि याने नाही आलं तर आपल्याकडे सेंट्रल ॲक्टिंग, लोकल ॲक्टिंग आणि पेरिफेरल ॲक्टिंग मेडिसिन आहेत. गरज पडली तर पी शॉट किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. मला वाटतं यांचं समाधान झालं असेल आता.
नक्कीच नक्कीच सर, आपण एक ब्रेक घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी मला एक प्रश्न सर विचारायचा आहे.
हो, अच्छा, ओके, हां,
50शी नंतर बऱ्याचशा पुरुषांना सर कमजोरीची समस्या असते आणि आत्ता जसं तुम्ही उल्लेख केला तशीच पी शॉट थेरपी म्हणजे नेमकं काय आणि ती कोणत्या तत्वांवर आधारित असते हे आपण जाणून घेऊयात.
हो, नक्कीच नक्कीच, हां, हो, शुअरली, नक्कीच, शुअरली.
मात्र त्यापूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण सरांना एक प्रश्न विचारला होता आणि त्याचंच आता आपण एक उत्तर घेणार आहोत. सर, काय सांगाल अशा समस्येबाबत?
बरोबर आहे, नक्कीच. म्हणजे तुम्हाला असं विचार की पी शॉट थेरपी हा काय प्रकार आहे, कारण सर्वांना जास्तीत जास्त मेडिसिन माहीत असतात आणि मेडिसिन काम नाही केलं की ते नर्वस होतात.
पी शॉट. नक्की. अगदी अगदी अगदी. नक्की नक्कीच.
सांगूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी पी शॉट थेरपी एक अतिशय सुंदर आणि ॲडव्हान्स अशी थेरपी आहे. ही डे केअर थेरपी असते. डे केअर म्हणजे एका दिवसामध्ये 2 ते 3 तासामध्ये तो व्यक्ती जो आहे ब्लड घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण सेंट्रिफ्यूज करतो, त्यामध्ये स्पेशल PRP घेतो, त्यामध्ये ग्रोथ फॅक्टर टाकतो आणि आपण इंजेक्ट करतो आपल्या लिंगामध्ये आणि त्यानंतर व्हॅक्यूम थेरपी दिली जाते. कोणत्या तत्वावर काम करते ही? त्या ठिकाणी न्यूरोजेनेसिस, न्यूओ फायब्रोनोजेनेसिस आणि न्यूओ वास्कुलोजेनेसिस म्हणजे नवीन वेसल्स, नवीन टिश्यू तयार होते. आणि जी व्यक्ती प्रथम गोळीला, मेडिसिनला काम करत नाही, फॉर एक्झाम्पल डायबिटीसमुळं असेल, बीपीमुळं असेल किंवा आणखी काही कारण असेल, ती व्यक्ती आता त्याला रिस्पॉन्स द्यायला चालू करते. गरज पडलं तर 6 महिन्यांनी हे रिपीट देखील करता येतं. तर इतका छान ॲडव्हान्टेज असतो पी शॉट थेरपीचा, जेणेकरून जे हिरमुसलेले आहेत, मला इफेक्ट आला नाही, माझं वय जास्त आहे, मला आता काहीच काम करत नाही, यांना नर्वस व्हायची गरज नाही.
बरोबर. हं, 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 हं. गरज नाही.
पी शॉट थेरपी त्यांना रामबाण उपाय असतो.
उपाय ठरू शकते.
आणि त्याच्या पुढं देखील गरज पडली तर आपण खूप रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आहेत, इम्प्लांट्स आहेत, ह्या खूप गोष्टी असतात, म्हणून कोणालाही काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. बरोबर, बरोबर. गरज नाही.
चालेल, हो,
बरोबर आहे. डॉक्टर, आता आपण महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊन पोहोचलेलो आहोत आणि ते म्हणजे भाग्यवान विजेता.
हां, नक्कीच सांगूया आपण. पण त्यावर जुना जो आपला आहे मागं प्राईज घेतलेला तो सांगतो, नंतर मला चिठ्ठी काढून द्या.
नक्की. नक्की. येस.
अनिल जाधव कल्याणचे आपल्याला मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते, आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, पुस्तक घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील घेऊन दिले. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील या ठिकाणी पुस्तक जिंकायचं असेल तर त्या अगोदर मॅडम चिठ्ठी काढतील, प्रियंकाजी मला चिठ्ठी द्या आणि जो याचं उत्तर देईल त्याला ते बक्षीस जाणार.
नक्कीच नक्कीच. आपण बघूया. हो.
मिक्स करून द्या मला आणि बघूया आजचा कोण लकी विजेता आहे, आपण कुठे गेलो ते. Thank you very much. पाहूया आपण. आपण गेलो आता सांगलीला. रवींद्र धुमाळ. रवींद्र धुमाळ यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले आणि की या ठिकाणी कमजोरीसोबत लहान लिंग असेल तर काय करायला पाहिजे?
अभिनंदन, अभिनंदन.
तर अशा ठिकाणी अजिबात घाबरायचं नाही. प्रत्येकाच्या लिंगाचा आकार वेगवेगळा असतो, 21पेक्षा जास्त विविध आकार आहेत त्याचे. पण यामध्ये तज्ज्ञांना भेटा, त्या ठिकाणी मेडिकल ट्रीटमेंट आहे, टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आहे, किंवा गरज पडल्यास आपण पी शॉट किंवा स्कॅफोल्डिंग, बऱ्याचदा बोव्हाईन स्कॅफोल्ड असतात तेही वापरतात किंवा इम्प्लांट देखील करता येते. त्यामुळे ना काळजी करायची गरज नाही. पण सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी अँड्रॉलॉजी दाखवणं महत्त्वाचं असतं. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर यांना प्रश्न विचारायला लागेल आपल्याला. तर पी शॉट थेरपी काय असते आणि ती कशी देतात, कुठल्या तत्वावर काम करते, हे तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत उत्तर द्यायचं आहे.
नक्कीच नक्कीच.
डायरेक्ट फोन करा, मेसेज करा किंवा ईमेल पाठवा. या ठिकाणी चित्रफितीमध्ये अत्यंत महत्त्वाचे फोटो तुम्ही पाहताय.
मागच्याच रविवारी एक इव्हेंट झाली पुण्यामध्ये प्रख्यात अत्रे हॉलमध्ये. त्या ठिकाणी Radiant Talent Book of Record याच्या संयुक्त विद्यमानाने अतिशय चांगला मोठा अखिल भारतीय लेवलचा प्रोग्राम घेण्यात आला. त्या ठिकाणी ॲडव्होकेट डॉक्टर क्रांती महाजन हे त्याचे ऑर्गनायझर होते आणि पद्मश्री पेटकरजी, मुरलीकांत पेटकरजी, जे प्री ऑलिम्पिक पहिले अवॉर्ड जिंकणारे असं मोठं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी विविध क्षेत्रातील लोकांना भारत गौरव पुरस्कार आहे, महाराष्ट्र रत्न पुरस्कार आहे, अशा समजा सामाजिक कार्य आहे, वैद्यकीय कार्य आहे, बऱ्याच प्रकारच्या लोकांचं कलेमध्ये आहे किंवा बऱ्याचदा सांस्कृतिक म्हणा, वैज्ञानिक म्हणा, रिसर्च म्हणा, अशा वेगवेगळ्या अतिशय टॅलेंट असणाऱ्या सर्वांचं कौतुक त्या ठिकाणी केलं गेलं. आणि ह्या कौतुक करण्याचा एकमेव उद्देश असतो की अशा प्रकारच्या कौतुकामुळं समोरच्या व्यक्तीला प्रोत्साहन मिळतं. त्या ठिकाणी आम्हाला देखील भारत गौरव पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. त्यामुळं आमच्या ह्या पूर्ण टीम जी आहे, ज्या टीमने हा ऑर्गनाईज करा, क्रांती महाजन साहेबांनी ऑर्गनाईज केला, त्यांची ऑर्गनायझिंग कमिटी, ऑर्गनायझिंग टीम, त्या ठिकाणी आले सर्व गेस्ट, बऱ्याचदा इव्हन वाराणसीवरून देखील काही मिस इंडिया आणि त्या ठिकाणच्या सगळ्या गेस्ट आल्या होत्या. अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्रोग्राम छानपैकी सादर करण्यात आला. त्यानंतर आमच्या काही वैयक्तिक भेटीगाठी ज्या होत्या त्या ठिकाणी त्याही झाल्या आणि अतिशय आनंदाने, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं सर्वांचं भाषण म्हणा, इंट्रोडक्शन म्हणा आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी या कार्यक्रमाला मिळाला. त्या ठिकाणी सर्वांना विविध प्रकारचे त्या स्मरणचिन्ह देऊन, त्याचबरोबर शॉल आणि श्रीफळ देऊन सर्वांचं स्वागत करण्यात आलं. सर्वांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं अभिनंदन करण्यात आलं. आणि मी म्हणतो अशा प्रकारच्या एक प्रोत्साहनामुळं, अशा प्रकारच्या एका ॲप्रिशिएशनमुळं समाजामध्ये चांगलं वर्क करण्याची, समाजामध्ये चांगलं कार्य करण्याची आणि केलेल्या कार्याला ॲप्रिशिएशन जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा नक्कीच त्याचा एक गौरव होतो, एक पाठीवर थाप मिळते आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी नक्कीच यामुळे प्रेरणा मिळते. प्रियंकाजी, या ठिकाणी तुम्ही आणखी काही सांगू शकता आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राबद्दल? काही उर्वरित लोकांचे प्रश्न राहिले असतील, आपण नक्कीच नंतर देखील घेऊ शकतो.
नक्कीच नक्कीच.
हां, नक्कीच, हरकत नाही.
आपल्याला वेळेचं थोडं बंधन असल्यामुळे सर प्रश्न चालू असतात, मात्र वेळेच्या बंधनामुळे आपण पुढील भागामध्ये भेटूयात.
हो, हरकत नाही, चालेल. हां,
पुढील भागामध्ये भेटूयात आपण नवी विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.